नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Vita नगर वाचनालय VITA येथे स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या 75व्या जयंतीनिमित्त SANGLI जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय, श्रेयस उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा देत विनम्र अभिवादन केले. पाहुयात काय म्हणालेत मान्यवर.
अनिल भाऊ पुढच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी घडत गेल्या. मग पुन्हा पाण्यासाठी संघर्ष सुरू झाला, पाण्यासाठी कामं सुरू झाली. त्या सगळ्या गोष्टीचा घटनाक्रम तुम्हा सगळ्यांना माहीत आहे आणि त्याचा पाठपुरावा करत असताना जीव तोडून त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि शेवटचा सहावा टप्पा मंजूर होता होता आणि तो मंजूर होऊन कामाची सुरुवात होतानाच दुर्दैवानं आपल्यातून भाऊ निघून गेले. आता मी थोडक्यात एक 3-4 मिनिटाचाच विषय संपवणार आहे. आता जरा हे करणार आहे. म्हणजे आता दुसरी एक गोष्ट तुम्हा सगळ्या नेत्यांचं असं होतंय, तिथून नेते आहेत की आपल्या कामाचं डॉक्युमेंटेशन कुठं करत. आज महाराष्ट्रात फक्त शरद पवार असा माणूस आहे की त्यांच्या प्रत्येक कामाचं डॉक्युमेंटेशन आणि प्रत्येक कामाचं डॉक्युमेंटेशन तुम्ही बघितलं तर जुनं जुनं कुठंतरी नाला बंडिंगवर उभं राहिले शरद पवार, त्याचा फोटो येतोय, कुठं ह्याचा फोटो येतोय, त्याचा फोटो येतोय. सायकल मोर्चाचा आमचा, आम्हीच गेलो त्या सायकल मोर्चाला त्यांच्या, त्याचा फोटो शरद पवार सायकल चालवतोय तो फोटो, असं डॉक्युमेंटेशन शरद पवार साहेबांनी सगळ्या गोष्टीचं केलेलं आहे. ह्या गोष्टीचं डॉक्युमेंटेशन भावना करतात आणि त्यामुळं हा जो संघर्षाचा त्यांचा जो इतिहास आहे आणि या तालुक्यासाठी मूलभूत सुविधा निर्माण करण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी महत्वाचं योगदान दिलं, मग त्याच्यात सुरुवातीच्या काळात माहुलीकर दादा असतील, लोकल बोर्डाच्या माध्यमातून काय काम करायला, संपतराव नानांच्या घरातली काय जुनी माणसं होती, पुन्हा नाना आले, पुन्हा शहाजी बापू आले, पुन्हा अनिल भाऊ आले. म्हणजे सदस्य म्हणून गेल्यानंतर कधी आम्ही सदस्य असलो नाही तर भाऊ पहिले सदस्य होती, ती बघून आपण काय काय गोष्टी पुन्हा करत गेलो. तिथं कुठली योजना आली आणि त्या योजनेत आपली गावं कशी बसवायची आणि आपली चार कामं जास्त कशी तिथं झाली पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका घेऊन अनिल भाऊनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
हे मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतो, त्यासाठी मन मोठं असावं लागतं. आणि केलेल्या कोणत्याही गोष्टीची अनिल भाऊनी कधी मी तुमच्यावर उपकार केले, मी तुम्हाला मदत केली असं कधी बोलून दाखवलं नाही.
अनेक निसर्ग निर्मित, मानवनिर्मित सर्व संकटावर मात करत, सर्व दुःखाशी लढाई करत, ज्या ज्यावेळेला विषय निघायचे अनेकांनी त्यांना म्हणजे अनेक प्रसंग घडले, मी त्याचा उल्लेख करत नाही, कुणाला दुखवण्याचा माझा उद्देश नाही, परंतु भाऊंना ज्यावेळेला विचारायचं तुमचा शत्रू कोण, दुष्काळ हा माझा शत्रू असं ते म्हणायचे आणि त्या दुष्काळासाठी मला लढायचं आहे. टेंभू योजनेच्या त्यांनी ज्यावेळेला निर्माण केली, मांडली, खरं त्या टेंभू योजना त्यांनी मांडली म्हणून त्यांची आमदारकी गेली. एका आमदारकीला त्यांचा जो पराभव झाला तो केवळ त्यांनी ती मांडली आणि त्यांना त्याचं श्रेय मिळेल या उद्देशानं त्या ठिकाणी राज्य पातळीवरच्या अनेक लोकांना असं वाटलं की हा जर 50-55 तालुक्याचा नेता व्हायला लागला तर अवघड आहे. कारण तीच एकदा दादांच्या नेतृत्वाखाली आमच्या भिवघाटला सगळ्या दुष्काळी तालुक्यांची परिषद बोलवलेली होती, त्या परिषदेला मी नव्हतो, परंतु मी ते ऐकून होतो आणि तोच विचार, दादांचा विचार, नानांचा विचार त्यांनी पुढे नेला. पण त्या आमदारकीचा सुद्धा त्यांनी तसा त्याग केला. दुसरी एक गोष्ट आहे की अनेक संकट आली, परंतु अनिल भाऊ कधी आयुष्यात कुणापुढे झुकले नाही. स्वतःची इमेज म्हणजे जे काय घरंदाज घराण्याचं असतं, बाबर घराण्याची प्रतिष्ठा असेल, खानापूर तालुक्याची प्रतिष्ठा असेल, सामान्य शेतकऱ्याची प्रतिष्ठा असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी जपल्या. कधी कुणापुढे मान झुकवली नाही आणि कधी त्यांनी लाचारी केली नाही. कोणत्याही संकट काळामध्ये कसल्याही संकटाला सामना देत भाऊ नेहमी पुढं पुढं जात, तसेच पुढे जात राहिले. तुम्ही भाऊ सांगताय पाणी येणार आहे, ते पाणी तर खाली आहे, टेंभू तर वर आहे. आजूबाजूचे लोक ओरडायला लागले, त्या कॅनॉलमुळे पाणी गेलं, पाणी गेलं, पाणी गेलं, त्यातनं मार्ग काय? तेव्हा भाऊंचं वाक्य होतं, रात्री 11 वाजता मला त्यांनी ते बघायला नेलं. मला म्हणले अनिल बाबर म्हणतात, मी सुद्धा राजकारणात काही कच्चा नाही, मी तुम्हाला सांगतो, मी जातीवंत राजकारणी आहे, मी या ठिकाणी पाणी आल्याशिवाय मी कधी मरणार नाही. म्हणजे.
ज्यावेळी आमच्या वडिलांचं निधन झालं, प्रकाश बापू 2005 साली वारले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला जबाबदारी राजकीय वाढली. तेव्हापासून भाऊंनी ज्या ज्या वेळेला आम्ही अडचणीत होतो त्या त्या वेळेला केलेली मदत ही कधीही न विसरण्यासारखी. म्हणून तुम्ही उल्लेख केला की विशाल, तुम्ही चांगलं एक निर्णय घेतला किंवा चांगलं त्या दिवशी काम केलं, पण ते आतून होतं. कारण जो योगदान आमच्या राजकीय आयुष्यात असेल, भाऊंमुळे आमच्या कुटुंबाला मिळाला, ते आम्ही कधी विसरू शकणार नाही. आणि सुदैवानं मला सुद्धा भाऊंचा सहवास लाभला. ते आमदार होते, नेते होते, आम्ही तरुण होतो. मात्र जिल्हा बँकेत 2015 साली मला संचालक म्हणून जायची संधी मिळाली आणि जवळजवळ त्या 2015 पासून आता 2024 पर्यंत जवळजवळ 8-9 वर्ष भाऊंबरोबर संचालक म्हणून काम करत असताना कसं काम करायचं, लोकांच्या काय अपेक्षा असतात आणि लोकांपर्यंत आपण कसं पोचायचं हे भाऊंकडनं आम्ही सारखं शिकायचो. भाऊंकडे अशी जुन्या घडलेल्या गोष्टींची, म्हणजे जसं आता वकील साहेबांनी सांगितलं की जी जुनी पिढी, जुनी काळातली लोक, तसं अनिल भाऊंकडे पण सांगण्यासारख्या एवढ्या गोष्टी होत्या. म्हणजे वसंतदादांच्याकडे ते कधी गेले, की तुम्ही 85चा उल्लेख केला, त्या 85च्या शिष्टमंडळाची गोष्ट सुद्धा त्यांनी मला भाऊ जायच्या 2-4 दिवस आधी योगायोगानं ते जिल्हा बँकेत आले होते आणि मी माझ्या कामानिमित्त जिल्हा बँकेत गेलेलो, मिटिंग अशी नव्हती, 2-3 दिवसच आधी, बाबा 31 तारखेला वारले असतील, 27-28 तारखेला जिल्हा बँकेत आलेले. आणि त्या दिवशी MD अजून यायचे होते म्हणून आम्ही दोघे अर्धा तास बसलो. त्या दिवशी मला ते 85चा शिष्टमंडळ मुंबईला कसं गेलं, तिकीट कसं मागितलं, काय ती गोष्ट त्या दिवशी सांगत होते. प्रत्येक वेळेला वसंतदादांचा उल्लेख, आमच्या प्रकाश बापूंचा उल्लेख त्यांच्या प्रत्येक माझ्याशी चर्चेत ते आणायचे आणि सगळ्या जुन्या गोष्टी मला सांगायच्या. आजच्या पिढीला, राजकीय पिढीला राजकारण कसं करावं, समाजकारण कसं करावं, एका आमदाराने किंवा एका राजकीय व्यक्तीनं कसं काम केलं पाहिजे हे जर पाहायचं असेल तर अनिल भाऊंचा सामाजिक आणि राजकीय प्रवास पाहावा, शिकावा आणि त्यासारखं वागायचा प्रयत्न करावा.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.